तालुक्यातील मांडवे गंगापूर येथे केटीवेअर बंधाऱ्यात शेकडो मासे मृत पावल्याने परिसरात मोठी दुर्गंधी निर्माण झाली आहे. गेल्या वर्षातील ही दुसरी घटना असून त्यामुळे बंधाऱ्याची सुरक्षा रामभरोसे असल्याचे चित्र पुन्हा पाहायला मिळाले. नागरिकांसह पर्यावरण प्रेमींकडून तीव्र संताप व्यक्त होतोय. नदीपात्रात मासे नेमके कशामुळे मेले आहेत हे अद्याप समजू शकलेले नाही. मेलेल्या माशांची दुर्गंधी मात्र नदीकाठावर दोन्हीकडे पसरली आहे. कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याजवळ पाणी अडवले गेले असल्यामुळे पाठीमागे मांडवे गंगापूर पुलापर्यंत पाणी तुंबवण्यात आले. त्यामुळे या तुंबवलेल्या पाण्याची प्रचंड उग्रवासाने दुर्गंधी पसरली आहे. या बंधाऱ्यातील जलपर्णीतच मासे सडून गेल्याचे दृश्य समोर आले. तसेच तीन दिवसांपासून नदीपात्रात मृत्युमुखी पडलेल्या माशांचा थर साठला असल्याने दुर्गंधी सुटली आहे. नदीपात्रात गटार लाईनचे घाणपाणी, सांडपाणी साचले आहे. त्यामुळे परिसरात आणखी दुर्गंधी, नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झालाय. त्यामुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. कोल्हार भागातून परिसरात वाढलेल्या ड्रेनेजचे पाणी, केमिकल्सयुक्त घाण तसेच मळीयुक्त पाणी दिवसाढवळ्या नदीपात्रात सोडलं जात आहे. त्यामुळे त्याचा परिणाम जलचरांवर होत असल्याची दबक्या आवाजात चर्चा स्थानिक करत आहेत. सध्या जनावरे देखील घाण पाणी पित नसून शेतकऱ्यांना पाण्यासाठी भटकंती करावी लागते. प्रवरा नदीवरील गंगापूर मांडवे येथील नदीपात्रात मोठ्या प्रमाणात मृत माशांचा खच लागलाय. नदीत दूषित पाणी सोडल्याने मासे मृत्युमुखी पडल्याची घटना घडली आहे. दोन दिवसापासून नदीपात्रात मृत मासे तरंगताना दिसत आहेत. यासाठी प्रदूषण महामंडळाने याकडे त्वरित लक्ष देण्याची गरज असल्याचे नागरिक सांगत आहेत. मासे मृत पावल्याने परिसरात मोठी दुर्गंधी निर्माण झाली असून वास सुटलाय. त्यामुळे हवेच्या परिणामामुळे उलट्या मळमळीचा त्रास महिलांसह पुरुषांना होतोय. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी प्रवीण ओहोळ, फत्याबाद.